आपल्याबरोबर Jitendra Awhad आहेत. सर, नागपूर अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, नवीन सरकारचे काल शपथविधी झालेले आहेत, काय वाटतंय सगळ्या मंत्रिपदाकडे बघून, काय अपेक्षा आहे?
असं कोणी कसा कोणाचा संसार चालवावा हा त्याच्या त्याच्या लग्न केल्यानंतरचा प्रश्न असतो. त्याच्या संसारात आपण कशाला बघावं? चालू दे त्यांना त्यांचा संसार.
जो निर्णय घेतला अडीच अडीच वर्षांच्या मंत्रिपदाचा, तो तुम्हाला बरोबर वाटला? कारण की तुम्ही देखील मंत्री होतात.
अहो, चॉकलेट द्यावं लागतं ना मागच्यांना, मागचे जे आहेत त्यांना चॉकलेट द्यावं लागेल ना. बाबा तुम्ही काळजी करू नका, ह्यांना अडीच वर्षासाठीच ठेवलंय, त्याच्यामुळे चॉकलेट देण्याचं काम केलंय.
सगळ्यात ज्येष्ठ नेते म्हणून भुजबळ यांच्याकडे बघितलं जातं, पण तेच
भुजबळांची जी परिस्थिती करण्यात आलेली आहे किंवा भुजबळांना जे असं उचलून बाजूला काढण्यात आलेलं आहे, याचं वाईट वाटतं. हा नेता लढणारा नेता आहे, सगळ्यांना अंगावर घेणारा नेता आहे, ही त्याची आजची ओळख नाही आहे. म्हणजे मी जेव्हा विधानसभेत भाषण केलं तेव्हा मी सांगितलं की संख्या कमी आहे म्हणून घाबरणारे आम्ही नाही, कारण का आमच्यासमोर भुजबळांचं उदाहरण आहे. जेव्हा ते एकटे होते 85-90च्या काळात, जेव्हा ते मजगावमधनं एकटे निवडून आले, ते Shivsena चा एकच आमदार निवडून आला होता आणि तेव्हा भूखंडाचं प्रकरण त्यांनी काढलं होतं आणि एकट्यांनी जो काय गोंधळ घातला होता पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी जागं करून टाकलं होतं. तर भुजबळांची स्वतःची एक ओळख आहे. आणि भुजबळ साहेब हा लढव म्हणजे भले ठीक आहे आमचं म्हणजे थोडंफार, पण तरी त्यांच्या नीतीविषयी, त्यांच्या लढवय्या स्वभावाविषयी आणि विषयाच्याबद्दल उभं राहण्याची ती क्षमता, ह्याच्याबद्दल महाराष्ट्रात कोणालाच शंका असता कामा नये.
मराठा ओबीसी वादामुळे असं झालं किंवा ओबीसी असल्यामुळे?
मला वाटतं की हो, ओबीसी असल्यामुळे त्यांचा काटा काढला गेला.
अजूनही जातीपातीचं मंत्रिपदात देखील
ते तर असतंच ना हो, महाराष्ट्राला लागलेला शाप आहे तो. म्हणजे आपण कितीही फुले शाहू आंबेडकर म्हटलं तरी जातीपाती काही जाणार नाहीत.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात अजूनही हे संभ्रम आहे, कसं अधिवेशन चालणार?
तो संभ्रम विरोधी पक्षात नाही आहे, तो निर्णय अध्यक्षांना घ्यायचा असतो. मी अध्यक्षांना सांगितलंय की तुमच्याकडे असं काही पत्र कधी कोणी दिलंय की आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद द्या, तर आपण मला दाखवा आणि तसं पत्र मी देतो, मला करा ना. मग एवढंच जर अध्यक्षांना पत्राचं आहे तर मी पत्र देतो आत्ता जाऊन, करणार आहेत. <laughs>
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामन अनिल संगरेसह अक्षय भाटकर, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.